Audio Jungle.
आजार हा व्यक्ती पाहून होत नाही. अशा प्रकारे सैराट फेम लंगड्या म्हणजेच तानाजी गलगुंडे याला मागील अनेक दिवसापासून अपेंडिक्सचा त्रास होता, पण त्याला याचा खूपच त्रास होऊ लागल्याने तो सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल झाला आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अपेंडिक्सची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. तानाजी गलगुंडे अर्थात लंगड्या याने आपल्या अभिनयाची एक वेगळी छाप सोडली आहे. त्याला गेल्या अनेक वर्षापासून पोटदुखीचा त्रास होता. नुकतेच त्याला अपेंडिक्स असल्याचे निदान झाले. तेव्हा अपेंडिक्सची गाठ ही चार ते पाच सेंटीमीटरची असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र तेव्हा त्याने ऑपरेशन करणे टाळले. दरम्यान त्याच्या पोटात जास्त दुखू लागले. यामुळे त्याने याबाबत डॉक्टर अमेय ठाकूर यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर तो थेट शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला. Doctor Amey Thakur, doctor Alisha Mathur, doctor Sagar Pargunde, doctor Adke यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया केली. यावेळी तानाजी गलगुंडे यांनी अधिक माहिती दिली.
काही नाही, परवा दिवशी माझ्या पोटात दुखत होतं आणि तो त्रास खूपच अ, रात्री वाढला. मग मी अमयला फोन केले, अजून दोन चार डॉक्टरांना फोन केले.
बरं.
अमयचं आणि माझं अगोदर बोलणं झालेलंच होतं की बाबा ते अपेंडिक्स आहे आणि ती करावंच लागणार आहे.
बरं.
जरी टाळाटाळ केली तरी ती चार पाच महिन्याला, सहा महिन्याला अ, होणारच आहे, ती रिपीट होणारच आहे, रिपीट दुखणारच आहे.
बरं.
आता जास्त दुखायला लागलं गेल्या वर्षीपेक्षा. गेल्या वर्षी एकदा सोनोग्राफी केली होती आणि त्याच्या अ, पटडीत आता जास्त दुखायला लागलं.
हं. बरं.
मग आम्ही म्हणलं की ये तू ये सोलापूरला, आपण बघूया काय करायचं.
हं.
मग रात्री आलो मी, सोनोग्राफी केली तर सोनोग्राफीत अपेंडिक्स अगोदर पाच पॉईंट सहा एम एम होतं, पण आत्ता नऊ दहा एम एमपर्यंत ते गेलं होतं.
बरं.
आणि मग आता निर्णय घ्यावा लागला की ऑपरेशनच करणं बेस्ट आहे.
बरं.
आणि झाली सकाळी सर्जरी झाली.
तुम्ही कुठून आला?
मी पुण्याहून आलो.
पुण्यावरून आला.
हम्म.
पुण्यातले चांगले हॉस्पिटल सोडून तुम्ही शासकीय रुग्णालय सोलापुरातलं का निवडलं?
हां, मुद्दा माझ्या रुग्णालयाचा नाही, मुद्दा डॉक्टरचा आहे की हां, डॉक्टर बेस्ट असलं की रुग्णालय कुठलंही असलं तरी काही हरकत नाही.
बरं. हां.
आणि शासकीय असलं काय आणि प्रायव्हेट असलं काय, हां, आता अ, आर्थिक गणिताचा पण मुद्दा नाही, कारण ह्याला काही लई अ, खर्च पण येणार नव्हता बाहेर जरी विचारलं मी, आणि माझे काही इन्शुरन्स पण आहेत.
हां. बरं. हां.
पण अमय ग्रेट आहे आणि अ, अ, संजीव सर ग्रेट आहेत आणि मुळात त्यांचं तीच अ, आहे, म्हणजे अ, जी काही माझी सर्जरी केली त्यांनी दुर्बिणीद्वारे, तर ती त्यांचं स्पेशलायझेशन आहे.
हं.
आणि अमय सरांना, अ, अमयला, संजीव सरांना मी गेली चार वर्ष चांगलं ओळखतोय. माझ्या दाजीचं एक ऑपरेशन झालं होतं आणि अकलूजला मी ती ऑपरेशन केलं तर दोन तीन वेळा तिथं काय झालं की रिझल्ट नाही आला आणि दोन तीन वेळा रिपीट ऑपरेशन केलं.
बरं. बरं.
पण अमयने ज्यावेळेस केलं आणि संजीव सरांनी ज्यावेळेस केलं त्यावेळेस त्यांना रिझल्ट आला आणि तो माणूस आता एकदम ओके. त्यावेळेसपासून याला म्हणजे विश्वासू लोक आहेत आणि ऑपरेशन व्यतिरिक्त आणि अ, दवाखान्याव्यतिरिक्त आम्ही सारखं भेटत असतो, आम्ही चांगले मित्र आहे.
हां.
आम्ही आणि मी त्याच्यामुळं
तुम्ही कधी दाखल झालात आणि नंतर किती वाजता?
रात्री दाखल झालो. अं, रात्री काय ते अकराच्या दरम्यान आलो.
हां.
अकराच्या दरम्यान येऊन ॲडमिट झालो आणि सकाळी तर अं, सात साडेसात आठला मला ओटीत घेतलं.
हं. आणि इथं सिव्हिलला आल्यानंतर काय उपचाराबद्दल तुम्हाला काय वाटलं, म्हणजे कसं चालतात, काय उपचार?
एकदम एकदम बढिया हो.
म्हणजे काय अनुभव काय म्हणजे तुम्हाला?
आणि ओटी जी मला दाखवली ना, हां, आता ओटी लईच ग्रेट आहे आणि ती खूप ॲडव्हान्स ओटी आहे, त्यामुळं मला काही प्रॉब्लेम नाही.
हां. बरं.
हं. आता लोक लोकांचं म्हणणं आहे की सिव्हिललाच का बाबा, सरकारी हॉस्पिटलला आहे तर तिथं जरा गैरसोय होऊ शकते, पण अं, आम्हीमुळे मी इकडं आलो आणि ते व्यवस्थित झालं माझं, त्यामुळे काही.
सोलापूर सोलापूरकरांना काय आव्हान करतात शासकीय रुग्णालयाबद्दल उपचारासाठी?
हा, यायला पाहिजे. ज्याचे त्याचे प्रॉब्लेम वेगळे असू शकतात आणि डॉक्टर महत्त्वाचे आहेत. डॉक्टर जर तसे ग्रेट असतील तर काही विषयच नाही आणि दोघं आहेत म्हणल्यानंतर विषयच नाही.
बरं.
आणि मी ह्यांना खूप जवळून बघितले की खूप आत्मीयतेनं पेशंटला हँडल करतात, म्हणजे कुठलाही पेशंट असू द्या.
बरं.
आता मध्ये अं, ससूनला पण सर होते, तर ससूनला पण अं, मी ज्यावेळेस गेलो माझ्या बहिणीला आणि दाजीला घेऊन, तर ती कुठलाही पेशंट असला तरी ती एकदम आत्मीयतेनं आपला जवळचा कोणतरी व्यक्ती आहे असं ते हँडल करतात.
बरं.
त्याच्यामुळं ग्रेट आहे सगळं.
सर, यापूर्वी सुद्धा शस्त्रक्रिया झाली ना सोलापूर?
ससूनमध्ये नव्हती, हे आपलं सिव्हिलला नव्हती झाली नव्हती झाली एक टेस्ट झाली होती फक्त.
सोलापूर शहरात.
कोलोनोस्कोपी केली होती.
हां, कोलोनोस्कोपी केली होती. मला I B एसचा प्रॉब्लेम आहे पोटाचा, तर त्या कोलोनोस्कोपी केली होती.
हम्म.
बाकी काही नाही. फक्त त्याची ती जरा न्यूज लय झाली आणि ती लय निगेटिव्हिटी पसरली त्या काळात, आणि त्या काळात मला त्रास पण खूप झाला, लय जणांचे फोन आले. आणि लोकांचा एक समज गैरसमज आहे की अं, म्हणजे प्राय ह्याला जर केलं आपण सरकारी दवाखान्यात केलं तर अं, हे होतं बाबा, त्रास होऊ शकतो किंवा काळजी घेत नाहीत तशी. आता ठीक आहे, थोड्याफार गोष्टी असतात त्या, तेवढ्या आपल्याला अं, सहन कराव्या लागतील, कारण आर्थिक गणित पण आहे, तिथं खर्च पण नसतोय. आणि सगळं शेवट डॉक्टर आणि तिथल्या स्टाफवर आहे बघा. मला डॉक्टर आणि स्टाफ ग्रेट असला की संपला विषय.
सर, थोडा प्रश्न वेगळा आहे.
हम्म.
आपण सैराट फेम आहात.
हां
येणारा प्रोजेक्ट आपल्या सोलापूरकर आणि पूर्ण अ, देश आणि महाराष्ट्र आपल्या रुपेरी पडद्यावर बघण्यास इच्छुक आहे पुन्हा एकदा. तर असा कोणता प्रोजेक्ट आहे का पुढचा?
हां हां. आता ऑक्टोबरमध्ये माझे तीन सिनेमे रिलीज होत आहेत. त्यात राजा राणी नावाचं एक आहे, अं, त्याचबरोबर अं, नाद नावाचं एक आहे आणि कर्मयोगी आबासाहेब एक आहे.
हं. हं. दिग्दर्शन कोण असेल त्याचं?
दिग्दर्शक तिन्ही वेगळे आहेत.
हं.
अं, हे, अं, नाद नावाचा सिनेमा आहे त्याचे प्रकाश पवार अं, दिग्दर्शक आहेत.
हं.
कर्मयोगी अं, आबासाहेब आहे त्यांचे अल्ताफ शेख डिरेक्टर आहेत आणि राजा राणीचे शिवाजी दलतडे.
आपले सहकारी बिग बॉसमध्ये पोहोचलेले आहेत. काय सांगाल?
हो, सूरज चव्हाण. हां, सूरज चव्हाण मी अं, दोन सिनेमे सोबत केलेले आहेत.
सुरेश सर. हं.
काय सांगा सर, जिंकेल काय वाटतं? बिग बॉस बिग बॉस मराठी जिंकेल सूरज चव्हाण?
कसं काय? हा, अं, वाटते तर सूरजने जिंकावं, कारण तो खूप चांगला पोरगा आहे आणि बिग बॉस तर आता आहे, पण गेली चार वर्ष पाच वर्ष झालं माझी आणि त्याची चांगली मैत्री आहे सूरजची. आणि तो स्वभावाने खूपच असा अं, साधा सिंपल असा पोरगा आहे तो आणि प्रेमळ आहे, खूप प्रेमळ आहे तो. आणि त्याच्यामुळेच कदाचित त्याचा फॅन वर्ग आता तसा तयार झाला आहे.
हं.
ज्या अगोदर त्याच्या रीलला लोक शिव्या द्यायची किंवा टीका टिप्पणी करायची, पण आता सगळी पॉझिटिव्ह बोलतात, ती भारी वाटते.
हं, हं.